बुम बुम बीप बीप बुम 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 बुम. या.
बसू? किती घेणार पनवेलसाठी?
चार रुपये.
चार रुपये? स्वस्त होतो तो. <laughs> चांगलं आहे, thank you thank you.
हा,
हा येतो. हां, बसलो बसलो.
या.
हां, बसलो बसलो.
तुम्ही सायकलवर बसताय.
अच्छा, आतमध्ये बसू?
हम्म.
ठीक आहे, आतमध्ये बसतो. हां हां, चला
कुठे जायचे तुम्हाला?
पनवेलला.
पनवेल.
हो, चला.
तिकडची पनवेल ना?
हां हां, सिकेटी पनवेल.
तिकडची पनवेल. बुम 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 बीप बीप.
हं. काय आलं? रिक्षा गॅस नाही भरला?
गॅस भरला नाहीये.
अरे बापरे, आता काय करायचं?
नाहीये, गॅस नाहीये. तुम्ही तुम्ही दुसऱ्या तुम्ही दुसऱ्या तुम्ही दुसऱ्या रिक्षात जावा, त्याच्यात भरपूर आहे.
च चला आपण गॅस भरूया ना.
हा, चला.
हं.
चला उतरा.
आता कशाला होतो?
पेट्रोल भरायचे.
पेट्रोल बघायचं की गॅस बघायचं आहे?
पेट्रोल
हो, गॅस बघायला लागतो याच्यामध्ये.
गॅस भरायचा आहे. चला या, उतरा.
ओके, हां, उतरतो. हो, उतरतो. Thank you.
नाही आले तुम्ही. चला.
भरली गॅस?
हा,
ठीक.
इथे गॅस. थांबा.
हो, आता भरली ना गॅस. बसा आता, बसा, लवकर चला.
बसते.
चला, लेट होईल मला, लेट झालं, लेट झालं. चला लवकर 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 लवकर.
आलो.
आला? ठीक आहे, तुमचे पैसे.
ए, तुमचं नाही आहे, ह्यांचं आहे.
मग यांचं यांचं म्हणजे कोणाचं हे?
हा.
माझ्या बाजूला बसले ते कोण आहे माझ्या बाजूला?
हम्म. जाऊ दे त्यांना.
ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे. हा, आणि माझं स्टॉप कधी येणार मग?
तुमचं स्टॉप नंतर उद्या.
नंतर येणार उद्या?
उद्या नाही, नंतर गुड मॉर्निंग वर मी तुम्हाला हम्म, मी तुम्हाला बसच्या इथे सोडते.
नंतर येणार गुड मॉर्निंगला. हम्म.
आलो.
आलं? ठीक आहे, तुमचे पैसे. चला, बाय बाय, thank you.
Bye.